नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात K J news India Marathi. Deoni शहरात गणेश उत्सव ईद मिलादुन नबी उत्सवानिमित्त रूट मार्च. गणेश उत्सव ईद मिलादुन नबी उत्साहामध्ये शांतता राखावी, देवणी पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांचे नागरिकांना आवाहन. देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवे. देवणी शहरात गणेश उत्सवाची सुरुवात झाली असून गणरायांना वाजत गाजत आणले जाऊन गणेश उत्सव कार्यक्रम ठिकाणी विराजमान करण्यात आले आहे. तर ईद मिलादुन नबी उत्सवानिमित्त शहरात रूट मार्च काढण्यात आला. यावेळी सर्व नागरिकांनी सदरची कार्यक्रम शांततेत पार पाडावीत असे आवाहन देवणी शहरातील देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांनी सर्व नागरिकांना केले आहे. सर्व पोलीस अधिकारी देवणी यांच्या कायदेशीर नियंत्रणात देवणी शहरात मोठ्या उत्साहात रूट मार्च करण्यात आला. यावेळी सर्व गणेश उत्सव भक्तांना व ईद मिलादुन नबी उत्सवानिमित्त रूट मार्च काढण्यात आले. यांना पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या असून गणेश उत्सवामध्ये किंवा ईद मिलादुन नबी उत्सवानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात बेकायदेशीर वर्तन किंवा कायद्याचे उल्लंघन केल्यास कडक कारवाई केली जाईल असा संदेश त्यांनी यावेळी दिले आहे. जर कोणी असा प्रकार करण्याचे प्रयत्न केल्यास त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंद करण्यात येणार असल्या असल्याचे त्यांच्याकडून कळविण्यात आले आहे. K J news India Marathi आपण पाहत रहा K J news India Marathi.
मस्त.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.